होय.
अहो, तुम्ही कशाला पळत? जाऊ दे ना.
नाही नाही, मला जावंच लागेल, त्याला असं नाही सोडू शकत. हो, मारू नका, मारू नका. फक्त त्या बॅगेत माझी एक गोष्ट आहे, तेवढी द्या, बाकी मला काय नको.
काय पैसे?
अहो, कशाला नादी लागते त्यांच्या, जाऊ दे ना.
नाही नाही.
अय, तुला काय आम्ही येडे बिडे दिसतो का? बॅग द्या म्हणे, त्यातले पैसे काढून घेतले तू मग.
अरे नाही बाबा, मला त्या बॅगेतून पैसे नको, सोनं नको. वाटलं तर त्याच्या बदल्यात हिला घेऊन जा, पण मला ते दे.
धर, काय तुझ्या हाताने काढून घे.
माझं मला भेटलं, तुम्ही जा बाकीचं घेऊन.
ए, येडा बिडा कर जरा तू. एवढ्याच्या छोट्या केक साठी आम्हाला कशाला पळेलाय तू?
अरे हे ना इलाइट ब्राउनी, ह्यो काय छोटासा केक नाही, पूर्ण भोग आहे. तुला सांगतो, एकदम मऊ लुसलुशीत आणि पूर्णपणे चॉकलेटने भरलेला. तुम्ही एकदा खाल ना तर तुम्हाला आहे ना व्यसन लागेल, व्यसन. हे खाऊन बघा. कसं आहे?
आह, लय भारी आहे रे. एक काम कर, ही बॅग घेऊन जा आणि बायकोला पण घेऊन जा. फक्त त्यामधलं ते केकचं पाकिट आहे ना, ते दे मला.
ए, इकडं.
ए, बळे.
इकडं. काय माल दे.
ए, नाही रे.